नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुमच्या ज्या काय तुमच्या आशा आकांक्षा असतील त्या संपूर्ण पूर्ण व्हाव्यात. मित्रांनो, हे जीवन आपलं सुंदर असतं. फक्त ह्या जीवनाकडं पाहत असताना आपण एखादी व्यक्ती जन्मल्यापासून मृत्यूपत्र जो काय प्रवास करत असते, ह्या प्रवासालाच आयुष्य असं म्हटलं जातं. आणि हे आयुष्य जगत असताना फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवातीचे जे काही काळ असतो आपला लहानपणीचा, तो बालपणात जातो आणि जो मधला काळ असतो तो आपलं तारुण्यात जात असतो आणि नंतर जो शेवटचा काळ येतो तो म्हातारपणाचा काळ येत असतो. आणि बालपण हे तरुणपणावर अवलंबून असतं आणि तरुणपण हे म्हातारपणावर अवलंबून असतं. आणि हे तिन्ही प्रवास करत असताना, तिन्ही स्टेजमध्ये जात असताना, पहिली स्टेज बालपणाची असते, त्यावेळी आपली कोणतीही आर्थिक जबाबदारी, आर्थिक म्हणजेच कोणतीही घरातली जबाबदारी, सामाजिक जबाबदारी ही आपल्यावर अजिबात नसते. आणि ह्या बालपणामध्ये आपलं जे आपण घडणं जे असतं आपल्या आयुष्यामध्ये, मग तुमचं शिक्षण असेल किंवा इतर व्यवसाय असेल, कला असतील, ह्या माध्यमातून आपण लहानाचं मोठं होत असतो. आणि त्यामध्ये हा समाज, मित्र, परिवार, कुटुंब, पै पाहुणे हे सगळे येत असतात आणि त्यांच्या ओळखी नव्या संपूर्ण झालेल्या असतात. आणि ज्यावेळी आपण तारुण्यात पदार्पण करत असतो त्यावेळी लग्न, संसार, आर्थिक जबाबदाऱ्या ह्या संपूर्ण वाढत असतात. आणि जसं आपण वाढत असतो तसं आपल्या आईवडिलांचं वय हे पुढं म्हातारपणाकडं वळलेलं असतं. त्यांनी तारुण्याचं त्यांची स्टेज पुढच्या स्टेजमध्ये जात असते आणि आपलं बालपणाची स्टेज ही तारुण्यामध्ये येत असते. आणि अशा स्टेजमध्ये पदार्पण करत असताना बालपणातलं जे काय आयुष्य होतं, ज्या आईवडिलांच्या जेव्हा आपण ते तारुण्य असताना किंवा त्यांच्या आर्थिक जबाबदारी असताना ती आपली संपूर्ण आर्थिक जबाबदारी आईवडील हे पूर्ण करत असतात. आणि त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या दिवसाच्या मानानं किंवा त्यांना जे दिवस त्यांनी काढलेत कष्टानं, त्या दिवसाच्या मानानं ते आपलं संगोपन करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यांच्या पावलाच्या पाठीमागं आपण चालत राहून आपण आपल्या आयुष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं जर प्रगती करायची असेल तर समाजामध्ये असणारे आपले मित्र, परिवार किंवा असणारी आपली संगत, त्याच्यावर आपण कुठल्या स्टेजला जाणार आहोत किंवा कोणत्या चांगला व्यवसाय करणार आहोत किंवा कोणती चांगली नोकरी करणार आहोत, हे ज्याचं त्यांना आता ठरवायचं असतं. कारण सध्या आता फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोण कोणाला इथं शिकवण्यासाठी कोणाकडे वेळ नसतो, तर ज्याचा त्यानंच इथं घडायचं आहे. त्यामुळं तुमचं जे तारुण्य आहे त्यामध्ये तुम्हाला 18 ते 28 ह्या वयामध्ये जीवनामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी कोणते तरी निर्णय घ्यावे लागत असतात.
आणि असे सुरुवातीच्या काळात जर तुम्ही चुकीचे निर्णय कोणते तरी घेतले आणि तुम्ही जर तुमचं आयुष्य जर सेटल नाही केलं, सेटल याचा अर्थ की तुम्ही सुखी समृद्धी जीवन जगण्याचा जर प्रयत्न व्यवस्थित आर्थिक नियोजन, आणि आर्थिक नियोजन हे आपल्या आयुष्याला फार महत्त्वाचा घटक आहे. कारण सुखी राहण्याचा जरी प्रयत्न केला, समृद्ध राहण्याचा प्रयत्न केला, समाधानी जरी राहण्याचा प्रयत्न केला तर जीवनामध्ये प्रश्न निर्माण होतो तो पैशाचा प्रश्न निर्माण होतो आणि आर्थिक नियोजन भक्कम पाहिजे. आता हे आर्थिक नियोजन भक्कम कशासाठी पाहिजे, तर ह्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून असतात की तुमचं कुटुंब, तुमचं सुख, तुमचं समाधान आणि तुमच्या असणाऱ्या भविष्यामधील गरजा आणि तुमचे ध्येय काय आहे, ह्या सगळ्या गरजा ह्या तुमच्या आर्थिक नियोजनावर होत असतात. आणि जीवनामध्ये मी तर म्हणेन की पहिला जो पाया आहे तो महत्त्वाचा म्हणजे तुमचं आर्थिक नियोजन. आर्थिक नियोजन म्हणजे तुमचा जो इन्कम आहे, तुमची मिळकतीचा जो स्रोत आहे, म्हणजेच तुम्ही कोणत्या प्रकारे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पैसे मिळवता हे फार महत्त्वाचं आहे. जर जीवनामध्ये गरजेएवढा तुमचं घरदार संसार चालवणे इतका तरी पैसा मिळवलाच पाहिजे, त्याला पर्याय नाही. पण त्यापेक्षा जादा पैसे जर तुम्ही मिळवत असाल तर तुम्ही तुमच्या प्रगतीच्या मार्गावर 100% असता. कारण नुसतंच मिळवून खाण्यात काय मजा नाही, पण आयुष्यामध्ये जे काय इन्कम तुमचा असेल तो जर तो इन्कम सोर्स तुम्हाला आयुष्यभरासाठी चांगला जर मिळाला, मग तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा तुम्ही अन्य मार्केटिंग काय करत असाल, जे काय तुम्ही करत असाल त्या पद्धतीनं तुमचा जर इन्कम सोर्स जर चांगल्या पद्धतीनं असेल तर तुम्ही जीवनामध्ये सुखी, समृद्धी आणि ध्येयवान म्हणून जगण्याचा प्रयत्न करत असता. ह्यामध्ये फार आर्थिक नियोजन हे सांगण्याचा मला एवढंच उद्देश हाच आहे की काय होतं, जन्माला आल्यानंतर माणूस सगळाच समृद्धी, सुखी किंवा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येतो असं होत नाही. काही नाही काही आईवडिलांच्या जबाबदाऱ्या असतात, काही घरं बांधलेली असतात, विहीर खणलेली असते किंवा अन्य कारणामुळं घरातली शिक्षणाला खर्च झाला असतात, घरातली काही लग्न एकत्र कुटुंबामध्ये झालेलं असतात आणि थोडाफार कर्जाचा डोंगर आपल्या आयुष्यावर किंवा आपल्या घरादारावर असतो. आणि ह्या कर्जाच्या डोंगरातून उतराय होण्यासाठी किंवा ते कर्ज कमी करण्यासाठी यातले आपल्या आयुष्यातले अनेक दिवस त्यात जायत असतात. कर्जाचे हप्ते वेळेवर भरणे आणि मासिक खर्च व्यवस्थित चालवणे, त्याबरोबर वर्षानुवर्षे प्रगतीत राहणे, ह्या काटकसरीच्या गोष्टी आहेत आणि ह्यालाच काट्याकुटाचा रस्ता म्हटलं जातं. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यामध्ये अशी आली पाहिजे की जे काय आपला इन्कम सोर्स आहे तिकडं तुम्ही जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. समजा तुमची शेती असेल, शेतीतनं येणारं उत्पन्न असेल, तुमची गाईढोरं असतील तर गाईढोरापासून येणारं उत्पन्न असेल, तुम्ही जर एखादा त्यातूनच दुसरा व्यवसाय करत असेल तर व्यवसायातून येणारं उत्पन्न असेल, तुम्ही नोकरी करत असाल नोकरीतनं येणारं उत्पन्न असेल, तुम्ही साईड बिझनेस काय करत असेल तर त्यातनं येणारं इन्कम असेल.
मित्रांनो, जर तुम्ही एकच व्यवसाय करत असेल तर थांबू नका. तुम्ही दुसरा व्यवसाय, तिसरा व्यवसाय, त्यातूनच तुम्ही ज्या व्यवसायांना कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 प्रकारे तुमच्या जीवनामध्ये पैसा आला पाहिजे. एक जरी व्यवसाय बंद पडला, दोन जरी व्यवसाय बंद पडले तर राहिलेले तिसरा व्यवसाय किंवा चौथा व्यवसाय हा तुमचा चालला पाहिजे. तुमचा इन्कम जो आहे, मिळकत जी आहे ती कायमस्वरूपी ही चालत राहिली पाहिजे. त्यामुळं एखादाच व्यवसाय, एखादीच नोकरी करताय अशा पद्धतीवर तुम्ही अजिबात आयुष्यामध्ये अवलंबून राहू नका. समजा उद्या तुम्ही खाजगी नोकरी करत असेल, मालकाने जर तुम्हाला काढून टाकलं, त्यावेळी तुम्हाला असा प्रश्न पडायला नको की जी काय माझी शेती आहे त्यामध्ये भागत नाही, मी आता काय करू. तर त्यासाठी नोकरी करत असताना पार्ट टाईम जे तुमच्याकडे वेळ असतो त्यामध्ये तुम्ही मार्केटिंग असेल, ऑनलाईन एखादा व्यवसाय कुठला असेल किंवा दुसरा तुम्हाला व्यवसाय कुठला करता येईल, अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं विदाऊट इन्व्हेस्टमेंट तुम्ही थोडक्यात थोडं इन्व्हेस्टमेंट करून जास्तीत जास्त 2 किंवा 3 मार्ग तुमच्या मिळकतीचे ठेवले पाहिजेत आणि त्या मिळकतीपासून तुमचं नियोजन हे परफेक्ट पाहिजे. एक जरी समजा तुमचे 3 मिळकतीचे मार्ग असतील, आपण थोडा असा आता आपण हे शेतकरी व्यवसाय वर्गासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. समजा तुम्ही शेती व्यवसाय करत असेल तर तुमचा दुसरा मार्ग आहे, तुम्ही गुरंपालन करू शकता, त्यापासून दुधापासून तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. एक वार्षिक शेती होत असते तुमची, शेतापासून पिकापासून तुमचं उत्पन्न मिळत असते. त्याचबरोबर तुम्हाला गुराढोरं असेल, त्याबरोबर तुम्ही साईड बिझनेसची कुक्कुटपालन म्हणा किंवा शेतीपूरक व्यवसाय कुठला करता येतो का बघा. हे तुमचा दुसरा इन्कम झाला. तिसरा, त्याचबरोबर तुम्ही मार्केटमध्ये जर तुमच्याकडे थोडंफार प्रमाणात आर्थिक नियोजन असेल तर एखादा अशा पद्धतीनं बिझनेस करता येतो का बघा, की शेतीचा व्यवसाय जरी सकाळी 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत, 10 वाजल्यापासून 4-5 वाजे तर एखादा कुठलं तरी दुकान म्हणा किंवा कोणत्या तरी व्यवसायामध्ये, कोणत्या तरी मार्केटिंगमध्ये, अशा पद्धतीनं जी शेतकरी मुलं आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. 11 ते 5 तो व्यवसाय बघा किंवा नोकरी करत असाल तर 11 ते 5 नोकरी करा, सकाळच्या बरी दुसरा व्यवसाय करता येतो का बघा, संध्याकाळी कोणता व्यवसाय करता येतो का बघा. काही नाही काहीतरी करण्याचा प्रयत्न, जोपर्यंत तुम्हाला मार्ग सुचत नाही तोपर्यंत तुम्ही थांबू नका. आणि 2पेक्षा जास्त कमीत कमी 3 ते 4 ठिकाणी आपला इन्कम आला पाहिजे. कसा मिळवायचा हा प्रत्येकाचा ज्याचा ज्याचा प्लॅनिंग करण्याचा, नियोजन करण्याचा प्रत्येकाचा मार्ग वेगळा वेगळा असतो. पण मित्रांनो, 2 किंवा 3 किंवा 4पेक्षा जादा प्रकारे पैसे मिळवणारे अनेक लोक असतात. त्यामुळं आपल्या संगतीत कोण आहे त्यांची संगतीचा प्रभाव तुमच्यावर फार मोठा पडत असतो. त्यामुळं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक नियोजन जमलं तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या जीवनाची प्रगती करू शकत असता. महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे विनाकारण कर्ज काढू नका. कर्ज जर काढायचंच असेल, जे आपण आता एखाद्या बँकेकडून जर कर्ज काढायचं असेल, शक्यतो फायनान्स कंपनीकडं कर्ज काढू नका. फायनान्स कंपनीमध्ये तुम्हाला 20 ते 40% व्याज, 40-50% म्हणा, व्याजदर लागत असतो आणि सदरचं कर्ज परत फेड होत नाही. कारण आपण शेतकरी वर्ग असल्यामुळं वेळेमध्ये आपल्याकडं मासिक इन्कम नसतो, त्यामुळे कर्जाचे हप्ते थटतात आणि 3पेक्षा जास्त हप्ते तटल्यानंतर फायनान्स कंपन्या तुमच्या घरावर जप्ती आणण्याचा प्रयत्न करतात. जे काय आपली अब्रू असते नसते ते घालवण्याचा ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे शक्यतो कर्ज घ्यायचं असेल तर नॅशनलाइज बँकेमध्ये तुमची क्रेडिट निर्माण करा. थोडं थोडं कर्ज काढा, पण नॅशनलाइज बँकेचे कर्ज काढा, पण शक्यतो फायनान्स कंपनीच्या नादाला लागू नकोसा. ज्यावेळी आपण एखादं कर्ज घेतो, शक्यतो कर्ज घेऊच नका. जर घ्यायची वेळच आली तर तुम्ही काय करा, जास्तीत जास्त जे कर्ज घेणार आहे त्याचे वेळेमध्ये हप्ते जातील हे पहा आणि त्यानंतर जे कर्ज घेतले, जी रक्कम घेतली ती खरोखर महत्त्वाची आहे का? विनाकारण वाढदिवस घालायचा आहे, लग्नाला खर्च करायचा आहे, ज्या गरजेचं असेल ते करा, पण चुकीच्या पद्धतीनं घेऊन चैनीसाठी, मोबाईलसाठी, मोठा मोबाईल पाहिजे, गाडी घेतल्या, गाडीपासून इन्कम काय नाही, फोर व्हीलर घेतल्या त्याच्यापासून इन्कम काय नाही, अशा फक्त लोकांना दावण्यासाठी जर वस्तू चैनीच्या खरेदी करत असाल तर अजिबात करू नका. ह्या तुम्ही जगाला दावत असता, जग तुम्हाला चांगलं म्हणत असते, पण ज्यावेळी कर्जाचे हप्ते तटतात, गाडी ओढून नेले जाते, त्यासारखं वाईट परिस्थिती निर्माण होत नाही. आणि हा तरुणपणाचा तुमचा जो काळ आहे तो चार पैसे मिळवण्याचा असतो, खर्च करण्याचा प्रयत्न करा. चांगल्या पद्धतीनं तुमचा इन्कम असेल तर तुम्ही गाडी घ्या, वाटेल ते घ्या, पण तुमचा आधी इन्कम चांगल्या पद्धतीनं वाढवण्याचा प्रयत्न करा आणि त्यामध्ये तुमच्या ज्या काय अपेक्षा आकांक्षा असतील त्या सगळ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पण तुमची आर्थिक घडी जर चांगली असेल, चांगल्या पद्धतीनं तुम्ही आर्थिक नियोजन जर केलेलं असेल तर जीवनामध्ये आपण सक्सेस होत असतो. त्यामुळे 2-3 प्रकारचे तुमचे इन्कम पाहिजेत आणि जे काही कर्ज बँकेतून तुम्ही घेणार असेल ते प्रोडक्टिव्ह कर्ज पाहिजे. आता प्रोडक्टिव्ह कर्ज कशाला म्हणायचं? समजा तुम्ही बँकेतनं एक 5 लाख रुपये कर्ज घेतलं असेल आणि त्या कर्जापासून जर एखादा चांगला तुम्ही व्यवसाय टाकून त्यांना फायदा मिळत असेल आणि त्या फायद्यापासून तुम्ही महिन्याच्या महिन्याला व्यवस्थित जर हप्ते भरत असेल तर अशा पद्धतीनं जर कर्ज घेणार असेल तरच कर्ज घ्या, अन्यथा कर्ज घेऊ नका. कर्ज हे दिवसरात्र त्याला व्याज चालू असतं, त्यामुळं कधी आपण कर्जाच्या खाईत लोटलो गेलो हे आपल्याला सुद्धा समजून येत असतं, कारण दिवसरात्र हे थांबत नसतं आणि दिवसरात्र हे व्याज कर्जाला चालू असतं. त्यामुळे कर्ज घेताना शक्यतो घेऊच नका. घ्यायची गरजच लागली तर ते वेळेवर फेडण्याचा प्रयत्न करा. हे जे मी सांगायला लागलो ते तुमच्या भवितव्यासाठी, तुमच्या आर्थिक नियोजनासाठी सांगायला लागलो. मित्रांनो, जीवनामध्ये जीवन जगत असताना कोणाच्या गरज आहे म्हणून पाया पडायची वेळ येऊ नये. स्वाभिमानानं स्वतःची शिळी भाकरी असू दे, पण ती कष्टाची असावी, कुणाच्या दारात जाऊन मागायची आपल्याला गरज येऊ नये. अशा पद्धतीनं आपलं आर्थिक नियोजन पाहिजे. ज्यावेळी तुमचं आर्थिक नियोजन भक्कम असतं ना, त्यावेळी तुम्हाला कुणाच्या दारात जायची वेळ येत नाही. त्यामुळं आपण आपल्या जीवनामध्ये सुखी समृद्धीने समाधानी जर जगायचं असेल तर तुमचा मेन घटक आहे तो, मेन पाया आहे तो पैसा. आणि पैसा चांगल्या पद्धतीनं तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करा आणि त्यासाठी तुम्हाला जेवढा वेळ देता येईल तेवढं द्या. आणि त्या पैशाचं, नुसताच पैसा मिळवला म्हणजे महत्त्वाचा नाही मित्रांनो. माप तुम्ही 1000 रुपये दिवसाला जर मिळवलं आणि जर 700 रुपये खर्च करत असाल, 800 रुपये खर्च करत असाल किंवा 1200 रुपये जर खर्च करत असाल तर ते पैसे मिळवणं त्याचा काय उपयोग होत नाही. जे काही पैसे तुम्ही मिळवताय त्याचं आर्थिक नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामध्ये येणारा पैसा चांगल्या ठिकाणी गुंतवणे, चांगल्या गरजेएवढा खर्च करणे आणि भविष्यासाठी त्याची तरतूद करणे, मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देणे, अशा काही ठिकाणी त्या पैशाचं जर आर्थिक नियोजन केलं असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण जीवनामध्ये प्रगती करू शकतो. महत्त्वाची गोष्ट आहे पैशाचं नियोजन. हा माझा दुसरा व्हिडिओ, तुम्ही तो उद्याच्या काळात पाहू शकता. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक पैसा मिळवणं सोपं असतं, पण तो खर्च करणं फार अवघड असतं. पैसा कसा खर्च करावा यासाठी मी पुढील व्हिडिओ एक तुमच्यासाठी सेपरेट तयार करत आहे. जीवनामध्ये जीवन जगत असताना फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे आयुष्य आहे त्यामध्ये जर तुमचं आर्थिक नियोजन परफेक्ट बसले तर जीवन अतिशय सुंदर आहे. त्यामुळे जीवनामध्ये तुम्हाला 2 ते 3 मार्गानं इन्कम करून चांगल्या पद्धतीनं तुम्हाला तुमचं आर्थिक जीवन हे परफेक्ट करणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीनं दुसरी स्टेज आपली तरुणपणाची असते आणि तिसरी स्टेज ही म्हातारपणाची असते. तरुणपणीच तुम्ही तुमचं म्हातारपणाचं टार्गेट ठेवून म्हातारपणी आपल्याला कोणत्याही प्रकारे अडीअडचणी येऊ नयेत ह्या पद्धतीनं तुम्ही जीवन जगण्याचा सुंदरपणे प्रयत्न केला पाहिजे. कारण आयुष्यामध्ये महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर जसं आपण आत्मसन्मानानं काबाड कष्ट करून प्रामाणिकपणे जीवन जगत आहोत, त्या पद्धतीनं आपणला आपल्या जीवनामध्ये भविष्यकाळामध्ये म्हातारपणामध्ये कुणाकडे हात पसरायची पाळू येऊ नये आणि चांगल्या पद्धतीनं आपलं जे सुखी समृद्धी जीवन आहे कायम हसत खेळत जगता आलं पाहिजे. ह्या व्हिडिओतनं तुम्ही थोडंसं जरी घेण्याचा प्रयत्न केला तर माझ्या व्हिडिओचं सार्थक झालं म्हणेन. मित्रांनो, माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.